माझं आणखीनही तीच मनस्थिती आहे, माझी आणखीनही नियत फिरलेली नाही. मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, नाही तर एवढी पब्लिक असल्याच्या नंतर माणूस सहज बोलून जाणार लढायचं म्हणून. मी आणखीनही सांगतो, मला माझ्या समाजाला आम्हाला राजकारणात नाही जायचं, आमची इच्छा नाही. आमचं स्वप्न फक्त आहे आमच्या लेकरांना आरक्षण देऊन मोठं करायचं. तुम्ही नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय काय? आणि हे खरं आहे की या 75 वर्षात गरिबांची लाट कधीच आलेली नाही. कोणत्या नेत्याची आलेली आहे तुम्ही शोधा, इथून तिथून कोणाच तरी नावाने लाट आलेली आहे. गरिबांची लाट कधीच आलेली नाही. ही पहिली अशी लाट आहे गरिबांची. आणि सगळ्या जातींना वाटतं आता की या लाटेत आपण सहभागी व्हायचं. मग जात कोणची असू द्या, 12 बलुतेदारांपासून, मुस्लिमांपासून, दलितांपासून सगळ्या समाजाच्या लोकांची आता इच्छा आहे की एकदा होऊन जावं. ही गरिबांची लाट आहे. गरिबाची जर सत्ता आली तर गरिबाचे काम होते. आणि तुम्हाला जाहीर सांगतो मी आज या प्रेसच्या माध्यमातून, जर गरिबाची सत्ता आली तर कोणाच्याच आरक्षणाचाही प्रश्न राहणार नाही, कारण गरिबाला गरिबाची जाण असते. शेतकऱ्यांचा सुद्धा कोणताच प्रश्न राहणार नाही, कारण गरीब ह्योच शेतकरी, आणि तो जर तिथं बसला शेतीचे सुद्धा प्रश्न राहत नाही. व्यवसाय करणारे सुद्धा शेतकऱ्यांचेच पोर आहेत, व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा अडचण येणार नाहीत गरिबाची सत्ता आली. आणि व्यवसाय गरिबांचे पोरं कसे बनवायचे ही गरिबाची सत्ता आल्यावरच बनू शकते. श्रीमंताचा माणूस श्रीमंताचंच पोरगं व्यवसायाकडे नेणार. औद्योगिक विकास जे म्हणलं जातं ते औद्योगिक विकास फक्त मंत्र्याच्या पोराचाच होणार, गरिबाचा कवाच नाही. तो कवा बी वॉचमॅन म्हणून काठी घेऊनच राहणार. गरिबाची आली तरच त्याच्या हातातली वॉचमॅनाची काठी सुटणार, कारण प्रश्नच गरिबाचे आहेत आणि गरिबांनी त्यांना तिथं ते प्रश्न सोडवण्यासाठी बसवले, पण गरिबाचे प्रश्न सोडवले जात नाही. म्हणून इथंही आता गरीबच आणि तिथंही गरीबच. ज्यावेळेस वरही गरीब आणि खालीही गरीब राहील त्यावेळेस सगळा समान कारभार चालणार. शेतीचाही प्रगतीकडे शेतीचा बी व्यवसाय जाणार, शेतकऱ्यांच्या मालाभावाचा बी विषय मार्गी निघणार, पाण्याचाही निघणार, लाईटचाही निघणार, काहीच राहणार नाही. कारण जो इथं करताय शेतात, तो शेतात करताच जर तिथं गेला तर त्याला इथले प्रश्न माहिती आहेत, त्याला यांच्यासारखं बांधावर येऊन बघायची काही गरज नाही. यांच्यासारखं त्याला पूर जर आला तर विमानातून बघायची काहीच गरज नाही हेलिकॉप्टर, त्याला माहिती आहे आता किती आला असं. ते मोजीत आहेत मिलीमीटर आण पट्ट्यान लोखंडाचे पळत नुसते इथून ते पट्ट्या घेऊन कामा धामाचे मोजीत आहेत आणि पैसे नाही फिशे नाही काहीच नाही. आता बघा कोल्हापूरचे सांगलीचे किती हाल झाले, नुसत्या पट्ट्या घेऊन पळत आहेत लोखंडाच्या, मिलीमीटर मोजो आलीमीटर मोजो, काय मोजीत आहेत त्यांचे त्यांनाच माहीत आणि पैशाचा पत्ताच नाही. नुसते हिशोब करतात किती हजार कोटीचा झाला आणि कवाशिक टाकायचे, 2 वर्ष लागणार तरी ती नुकसान भरपाई देणार नाही. तोवर पुरतं शेतकऱ्याचं वाटोळं होणार. आत्ता तातडीची गरज कशाला आपल्या सगळ्याला? आता आपल्याला इथून बाहेर पडायचं, आता आपल्याला गरज आहे जेवण केल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, याला दैनंदिन गरजा म्हणतात. आत्ता त्या लोकांना अडचण आहे, त्यांचा हातचा पैसा गेला, पिकं पण गेलं, पुरं पीक जळून गेलं, पैसे खिसले होते शेतीत लावले ते पाण्यात गेले. आता पुरा आता गरज आहे त्यांना तातडीची. तुम्ही 2 वर्षांनी देणार, मेलक राहिले ते झालं का कर्जबाजारी? केली का आत्महत्या? आणि परत तुम्हीच म्हणणार आम्ही कर्जमाफी केली. 2 वर्षांनी कशाला केली? इकडं पार वाटोळं झाल्यावर, आमच्या घराची राखरांगोळी झाल्यावर शेतकरी कर्जबाजारी व्हायला हे सुद्धा कारण तुम्हाला द्यायचे ना, तातडीनं का देत नाही तुम्ही? उशीर का करता? त्यासाठी ईदलाच तिथं जायला पाहिजे, तरच महाराष्ट्र सगळ्यात पुढे जाणार. धनगर बांधवांकडून निवडून येईपर्यंत पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण द्यावं असं सांगितलं होतं. एका हाताने मतदान घेतलं, सत्ता हस्तगत केली, दिलं नाही. तसंच एका हातानं द्यायचं, दुसऱ्या हाताने वाटोळं करायचं, ही यांची पद्धत आहे. शिंदे समिती गठीत केली, नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र द्यायला त्यांनीच अडचणी आणायला सुरुवात. प्रमाणपत्र दिले, व्हॅलिडिटीला त्यांनीच अडचण आणली. वंशावळ समिती गठीत केली, तिला काम करायचं सांगितलं नाही, कशाला गठीत केली ती? नोंदी शोधल्या, कक्षेच नाही आहेत प्रमाणपत्र देण्यासाठी. ही यांची वागण्याची पद्धतच चांगली नाही. मुलीला मोफत शिक्षण केलं, नुसतं कागदावर ठेवलं, फीस भरून घेतल्या, फीस भरायचे झाल्यावर आता मोफत केलं, आता सगळ्या फीस घेतल्यावर इतके उलटे दिमागाचे कामं करते ते. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीला सुद्धा यांनी असंच केलं. हे जाणून बुजून मिळू देत नाहीत. SEBC मराठ्यांनी मागितलं नाही तरी कायदा पारित केला आणि EWS मराठ्यांचं घातलं. एकीकडून EWSचं प्रमाणपत्र मिळत नाही, त्याचाही फायदा होत नाही, रद्द केल्यामुळं SEBCचं 10% आरक्षण दिलं, त्याची व्हॅलिडिटीची आट घालून ठेवली. व्हॅलिडिटी 1 महिन्याच्या आत निघत नाही आणि 3 राऊंडच्या आत पोरांना ते प्रमाणपत्र द्यायचं. तिथं अधिकाऱ्यांचे काही संप, काही अधिकारी जातीवादी, काही अधिकारी मुद्दाम देत नाहीत आणि सरकारचं वरून प्रेशर तातडीनं देऊ नका. म्हणजे तिन्ही बाजूने यांनी मराठ्यांचं वाटोळं करायचं ठरवलं. म्हणजे 10% मागणी नसून बळच लादलं, बरं लादलं लादू द्या, EWS रद्द केलं. तुम्हाला कोणी रद्द करायचं सांगितलं? जर SEBCचा कायदा झाला म्हणून ते रद्द करावं लागलं तर SEBCचा कायदाच करायचा नव्हता. तुम्ही 10% आरक्षण द्यायचंच नव्हतं, EWS आमच्या पोरांनी घेतलं असतं. म्हणजे हेच वाटोळे करणारे आणि हेच समजून सांगणारे परत. त्यामुळे लोकांच्या लक्षात आले यांनी 10% आरक्षण देऊन मराठ्यांचं वाटोळं केलं, कारण EWS त्यामुळं रद्द केलं. EWS रद्द करण्याची कोणाची मागणी नाही किंवा 10% आरक्षण देण्याची सुद्धा महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्यांची मागणी नाही आहे. हे दोनही SEBC देऊन वाटोळं केलं आणि EWS रद्द करून वाटोळं केलं, याला जबाबदार फक्त सरकार आहे. आणि हे सगळी चाल देवेंद्र फडणवीस यांची. जे बोलल त्याला मी सोडत नाही. माझा पहिल्यापासूनचा रूल आहे, माणूस बोलला की मी वाजविलाच, मग तो मराठ्याचा असू नाही त्याच्या कोणाचा असू. मी बळच कोणाच्या वाटं कधीच गेलो नाही. मला एकदा दाखवून द्या की तो बळच अमक्या अमक्याच्या मागं लागला, एक बी दाखव. मी खुनशी नाही आहे, मी बळच भांडण करणारा माणूस नाही आहे. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, पत्रकार बांधवांशी उत्तरं देणं किंवा चर्चा करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. एवढी पब्लिक जर दुसऱ्याकडे असते ना एखाद्याकडे, त्याने आत्ता मरणाचा धिंगाणा केला असता. मी माझी पाठ नाही थोपटून घेत. एवढा मोठा लाखात करोडात समाज असो, मी थोडीसुद्धा माझी नियत ढळू दिलेली नाही, थोडीसुद्धा मी वाईट पाऊल टाकतच नाही.
कारण मी जाणतो राज्य कशासाठी आहे, कोणासाठी आहे, कायदा कशासाठी आहे, लोकशाही कशासाठी आहे, कायदा सुव्यवस्था का बिघडली नाही पाहिजे, कोणाची इच्छा आहे बिघडली पाहिजे, कोणाचं स्वप्न साकार. उगाच उठला आणि पळाला आणि लगेच बोलला, मी असं कधीच करत नाही. मी अंगावरही कोणाला घेत नाही, माझ्या अंगावर आलं की मी सोडत नाही. तो किती मोठा असू नाही, ते गुंड असू नाही, फंड असू, मोजितच नाही मी त्याला. पण आता त्यांनी 13 तारखेपर्यंत वेळ घेतलेला आहे, ऑगस्टपर्यंत. का बोलून उपयोग आधीच नाही दिल्यावर बघतोच. आणि मी खरंच नाही इथून पाठीमागं चुकलेल्याला सोडलं नाही. मला बघा, मी तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो, उगाच मी पत्रकार परिषदा घेतो आणि बोलायचं म्हणून कधीच बोलत नाही. मी फक्त समाजाचा, मला कोणत्या नेत्याचं देणं घेणं नाही, कोणत्या आमदार मंत्र्याचं नाही, कोणत्या पक्षाचं बी नाही, काहीच देणं घेणं नाही मला. मी मित्रत्व करण्यासाठी हे आंदोलन उभा केलेलंच नाही. माझा समाज मोठा करायचा, माझ्या समाजाची शक्ती वाढवायची, माझ्या समाजाचे लेकरं अधिकारी झाले पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन, बाकी कोणासाठी नाही. मग कोणत्या पक्षाचा असू देत, चुकला की हुकलाच, पण आता नाही, आता पारडाच म्हणायचा. आता चुकला की पारडाच.
तुम्ही काल भाषणामध्ये हे म्हटले की या नेत्यांना मेळच लागणार की मी कुणाचा आहे.
हो ना राव, काय खोटं बोललो का? काय याच्या आधीच असं होतं, मी तिकडं होतो त्या टायमाला, आधी तर म्हणले हे शरद पवारांचा माणूस आहे, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणले नाही नाही म्हणे ते एकनाथ शिंदेचा माणूस आहे, त्यांना तिथं मेळ हुकला त्यांचा, नाही म्हणले उद्धव ठाकरेचा माणूस आहे. नंतर ते सगळं सोडून दिलं आणि कोणचा पक्ष आहे काय किंवा ते नाव माहिती आहे त्यांचंच हे म्हणे, तिथं मेळ नाही लागला यांना. म्हणजे हा हे लयच वेगळे आहेत या. आणि मी यांना कळालेलं आहे मी कोणाचा, फक्त आता ते होतंय का मनदूषित मराठ्याचं, होतंय का मनदूषित मराठ्याचं प्रयत्न करायला लागलेत. त्यांना माहिती आहे मी फक्त मराठ्यांचा आणि महामालक मराठा, आणि मराठ्यांची शक्ती पुढं कोणाची सत्ता टिकू शकत नाही, कोणाचीच, कसल्याच पक्षाची पावर नाही टिकू शकत. देवेंद्र फडणवीसांचं सत्ता आहे ना बाबा, लय अवघड आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही, अवघड सत्ता आहे ते. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेत, म्हणून तर मराठी एकवटलेत ना. शेवटी त्यांच्या पक्षात असणारा मराठासुद्धा कदारला आता, की ज्या पक्षाला, ज्या भाजपातल्या मराठ्यांच्या आमदारांना आपण मोठं केलं, त्यांचा नेता आपल्या जातीच्या विरोधात बोलतोय, षडयंत्र करतोय, सापळा रचतोय, माझ्या विरुद्ध SIT लावतोय, तसंच त्या पोरांनी नुसत्या घोषणा दिल्या धाराशिवच्या म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. हे मराठ्यांच्या आता लक्षात येतंय. तसंच धनगर बांधवांच्याही लक्षात आलं की आपल्यालाही फसवलं यांनी, 10 वर्ष झालं आरक्षण देतो म्हणे. हीच लिंगायत समाजाचाही प्रश्न आहे, हीच 12 बलुतेदारांचा आहे, मुस्लिमांचा आहे. तुम्हाला या विधानसभेत कळलं आता कच का देवेंद्र फडणवीसांना कोणची किंमत मोजावं लागते. अभियान आहे बाबा त्यांच्या हातात, मुख्य सूत्रधार आहेत नाही काय, एखादा मोठ्या हत्याकांडाचा सूत्रधार असतो तसा मेन सूत्रधार आहे बाबा तो. त्याच्यापासून बोलायला मला भेव वाटते त्याला बोलायला. तो खूप मोठा सूत्रधार आहे. त्यांनी तर किती एका क्रांती मोर्चात 3 क्रांती मोर्चे केले आहेत, समन्वयक बदनाम नसून बदनाम केलेत, लय मोठं कार्य कामगिरी केलेली तिने, म्हणून त्याला मागच्या दारातून घातलंय त्याला. हां, ही सत्य परिस्थिती आहे, याच्यात काय खोटेपणा नाही आहे. आता या अभियान राबवतोय, त्यातला एक जण आता लगेच सुरुवात करणार आहे अभियानाला, संघटनेवाला. परत काही समन्वयक तयार केलेत, त्याने काही आमदार तयार केलेत बोलायला. त्याला आता काय असतं, मराठ्यांचं वाटोळं व्हावा याच्यात त्यांना आनंद आहे आणि आम्हाला आनंद आहे आमच्या मराठ्याचं चांगलं व्हावं. त्यांना वाटतं त्यांचा नेता पक्ष मोठा व्हावा, जात मेली तरी चालेल. माझी इच्छा आहे जातीला तर मरू नाही द्यायचं, हे संपले तरी हरकत नाही. आणि म्हणून भाजपातला मराठा खूप नाराज झाला आहे त्यांच्यावर. सामान्य मराठ्यांना असं वाटतंय यांना मोठं करून लय मोठी चूक केली, आपल्या जातीच्या विरोधात आणि आरक्षणाच्या विरोधात गेली. बघा तुम्ही आता हे जर असंच करत राहिले तर पुढं काय होतं. मुंबईतल्या शिटाचं सुद्धा बघा काय होतं. आता तरी आम्हाला थोडंफार मागं पुढं वाटत होतं मुंबईतल्या शिटाबद्दल, पण आम्ही एकूण जेव्हा आढावा घ्यायला लागलो ना, भाजपच्या मुंबईच्या बी भाजपच्या शिटाला आणि नागपूरच्या शिटाला काय होतं, तुम्ही नुसते मजा बघा. तुम्ही करत राहा म्हणा फडणवीस साहेबाला असंच, तुम्ही अशाच बैठका घ्या, आमच्या विरोधात रॅल्या काढायला लावा, छगन भुजबळ षडयंत्र करायला लावा, परत आता नवीन नवीन नेते बोलायला लागले त्यांना बोलायला लावा, तुम्ही संघटना फोडा, याचे परिणाम काय होते तुम्ही थोडे दिवस दमदारा नसता आमचं हाय ते आरक्षण द्या, आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही.
ते देतात त्यांना मान्य नाही ना. हे बघ, त्यांना मान्य आहे नाही, कोणाला मान्य आहे नाही याच्यापेक्षा आम्हाला जे मान्य आहे ते सरकारनं आश्वासन दिलेलं आहे. नसता सरकार जाणार, भुजबळचं ऐकायचं तर ऐका म्हणत, ते फक्त भुजबळचे ऐकत आहेत, बाकीच्याला मी दोषच देत नाही. हे सगळा मुकादम ते टोळी मुकादम ऊस तोडायचा, ते हे टोळे बांधतोय सगळ्या, मग त्याला बळ देण्याचं काम फडणवीस करते. त्यामुळे हे भोगावं लागणार आहे फक्त फडणवीसांना, यांच्या सगळ्यांमुळं भोगणार ते. नसता आमची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांसह ठरलेल्या 8-9 मागण्या द्यायच्या ज्या ठरलेल्या आहेत त्या 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, गुन्हेसुद्धा सरसकट आहे, कुणबी नोंदी शोधायच्या बंद केल्यात. हे जे सगळे प्रश्न आहेत तीनही गॅजेट्स हे सगळे सोडवायचे, आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. नसता या लोकांमुळं राज्यातलं भाजप पूर्ण संपून.